नमस्कार मंडळी, आज आपण महाशिवरात्री विशेष उपवासाचा बटाटा वडा आणि त्यासोबत खाण्यासाठी अगदी झटपट बनवून तयार होणारी चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी न करता कमी वेळेत ही रेसिपी तयार होते. चला तर करूयात सुरुवात. उपवासाचा बटाटा वडा तयार करण्यासाठी बटाटे अगोदरच उकडून घेतलेले आहेत. त्याची भाजी बनवण्यासाठी इथे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट आपण घालूयात. उपवासाला तुम्हाला चालत असेल तर जिरेसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता तेलावरती मिरची छान व्यवस्थित आता आपण इथे परतून घेऊयात आणि उकडून सोलून घेतलेले बटाटे आपण घालूयात. हाताने व्यवस्थित असे आपण कुस्करून यामध्ये घालूयात. काही जण कच्च्या बटाट्यापासून ही भाजी करतात, पण ह्या प्रकारची फोडणी केलेली बटाट्याची भाजी मस्त लागते. तर अशा प्रकारे बटाटे छान असे व्यवस्थित आपण तेल आणि मिरचीवर व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. काही जण लिंबू, साखर, कोथिंबीर असे पदार्थसुद्धा घालतात, तर इथे मी फक्त मिरची घालूनच भाजी बनवलेली आहे. गॅस बंद करून मिश्रण थोडा वेळ थंड करूयात. तोपर्यंत वड्यांसोबत खाण्यासाठीची चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. एक छोटी वाटी सुके खोबरे बारीक चिरून घेतलेले आहे. आता तिखटानुसार लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ मी इथे घातलेलं आहे. वाटून घेऊयात. वाटून झाल्यावर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली झटपट वड्यांसोबत खाण्यासाठी तोंडी लावण्यासाठी इथे सुकी चटणी तयार झालेली आहे. तर दुसरीकडे मी इथे वड्यांसाठी बॅटर बनवून घेते. तर वड्यांसाठी लागणारे आता आपण बॅटर बनवूयात. एका भांड्यामध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ आपण घेऊयात, व्यवस्थित असं चाळून घेऊयात. यामध्ये मी इथे 2 चमचे साबुदाण्याचं पीठ मी इथे घालणार आहे. आता लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटामुळे चव आणि रंग छान येतो, त्यामुळे वडे छान दिसतात. सर्व जिन्नस आता आपण कोरडे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं एकत्रित आपल्याला इथे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचं मस्त असं बॅटर इथे बनवून घ्यायचं आहे. इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. शिंगाड्याचे पीठ चालत असेल तर घेऊ शकता किंवा वरईचे पीठसुद्धा तुम्ही घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं सैलसर असं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आपण batate Vada बनवण्यासाठी जसं बॅटर तयार करतो तसंच आपल्याला इथे हे बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, असंच बनवायचं आहे. तर इथे वड्यांचं बॅटर रेडी झालेलं आहे. तुम्ही ह्याचा थिकनेसपणा पाहू शकता. अशा प्रकारे बॅटर इथे तयार झालेलं आहे. दुसरीकडे आपली बटाट्याची भाजी थंड झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण बटाटा भाजीचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. तर इथे मी गोलाकार असे वडे बनवलेले आहेत. तुम्ही थोडे चपटे आकाराचे सुद्धा बनवून घेऊ शकता. सर्व मिश्रणाचे अशाच प्रकारे आपल्याला वडे इथे बनवून घ्यायचे आहेत. तर सर्व मिश्रणाचे 4 ते 5 वडे इथे तयार झालेले आहेत. लगेचच आपण दुसरीकडे तेल गरम करून घेऊयात.
तेल गरम करताना जास्त उकळलेलं तेल नसावं. दुसरीकडे तेलसुद्धा इथे मी गरम करून घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवूयात आणि यामध्ये वडे सोडून घेऊयात. चमच्याने घालूयात. हलकंसं यावरती आपण चमच्याने तेल असं अशा प्रकारे सोडायचं. लगेचच आपण वड्यांना चमचा लावायचा नाही, नाहीतर ते काही प्रमाणावर चिकटले जातात. थोडंसं तळल्यावर आपण हे पलटी करून घेऊयात. तर इथे पाहू शकता की ते छान असे वडे तयार झालेले आहेत. हे सर्व वडे आपण सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तळून घेऊयात. आता तळलेले वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे वडेसुद्धा अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे. उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असे batate Vada बनवून बघा. उरलेल्या तेलामध्ये मिरच्यासुद्धा लगेच तळून घ्यायच्या. तर बघा इथे उपवासाचे batate Vada बनवून तयार झालेले आहेत. अगदी झटपट आणि चटपटीत होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नेहमीसारखे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा झटपट रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हाच अशा नवनवीन आणि छान छान रेसिपींसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.